दुपारचे आहेत ना 2:30 वाजलेले आहेत आणि मुलांना घ्यायला मला जायचं आहे स्कूलमध्ये. आणि सकाळी तर यांनी जाता जाता सोडलं होतं, पण येताना त्या स्कूल सुटल्याच्या नंतर येताना मलाच घेऊन यायचं आहे. तर आता मी त्यांना घ्यायला लगेच निघते. आणि खरं तर काळजी याची वाटते की सकाळीच पाऊस येऊन गेला एकदा आणि आभाळ वगैरे खूप आहे ना, तर असं वाटतंय परत येतो की काय पाऊस, म्हणून घाईघाई चाललेली आहे. लवकरच चालली, शाळा थोडीशी उशिरा सुटते पण मी मात्र घरातून लवकर निघले आणि त्यांना आता मी घेऊन येते आणि बघते आता वाटेमध्ये किती चिडचिड आहे, चिखल आहे खूप. 2-4 दिवसापासून सलग पाऊस पडतोय ना, तर खूप रस्त्याची हालत बेकार झालेली आहे. आणि मी पटकन जाते आणि मुलांना घेऊन येते स्कूलमधून.
खरं तर मुलांना आणण्यासाठी शाळेत गेले, इतकी चिडचिड झाली होती वाटेने, चालता पण येईना. ज्या ठिकाणावरून गाड्या जातात ना त्या ठिकाणी तर बापरे इतका चिखल झालेला होता. पण कशीबशी शाळेत पोहोचले, मुलांना घरी आणलं आणि दुपारचे आहेत ना ती कामाला सुरुवात केली. तर इथे माझं आहे ना ज्वारीचं पीठ मात्र पूर्ण संपलेलं होतं. म्हटलं पहिल्या आधी आपण ते करून घ्यावात. आणि बघितलं तर काय तर ज्वारीमध्ये आहे ना जरासा एखाद दोन किडे मला दिसत होते. म्हटलं आता काय करावात, ही जी ज्वारी आहे ना छान अशी पूर्णपणे चाळून घेऊन मगच निवडावा लागणार. म्हणून चाळणीच्या मदतीने आहे ना चाळणा घेतला मोठा आणि त्याच्या मदतीने आहे ना ज्वारी पूर्ण अशी चाळून घेतली. आणि चाळल्यामुळे काय झालं, एखाद दोन छोटे बारीक खडे असतात ते देखील खाली खाली पडून गेले आणि जे एक दोन मला किडे दिसत होते ना धान्यामध्ये ते देखील खाली पडून गेले. आणि फटक्यात म्हणलं एकदा पीठ वगैरे आपलं धान्य दळण्यासाठी देऊन टाकावात आणि पुढची कामे करायला घ्यावात. तर रविवारी काय आठवडी बाजार करता आला नव्हता, तर पटकन असा यांनी सकाळीच मला भाजीपाला वगैरे आणून दिला होता. तर म्हटलं आता ते काम झाले, ते काम आपण लगेचच करायला घ्यावात. आणि मी पटकन असं भाजी वगैरे निवडून वगैरे सगळं मला व्यवस्थित ठेवायचं होतं. इथे त्यांनी 2-3 प्रकारच्या भाज्या वगैरे आणल्या होत्या. कोथिंबीर पण भरपूर छान हिरवी आली होती. मुलांना स्कूलमधून आणलं होतं, बाहेर इतकी चिडचिड होती तरी पण त्यांना खेळायचं पडलेलं होतं, तर त्यांचं ते खेळ खेळत होते. पायाला वगैरे जास्त चिखल लागत नव्हता, पण सगळं अंगण ओलं होतं.
आता हा जो भाजीपाला आहे ना तर तो असाच मी किचन वट्ट्यावरती ठेवून देते. निवडून तर झालेला आहे, काम बरंचसं कमी झालेलं आहे, पण भाजीपाला किचन ओट्यावर याच्यासाठी ठेवते असाच, कारण आमच्या इकडे आहे ना बऱ्याच वेळची लाईट गेलेली आहे आणि लाईट नसल्यामुळे मी तो काही फ्रीजमध्ये आत्ता लगेच ठेवणार नाही. जेव्हा लगेच लाईट येईल ना तर मी तेव्हा पटकन फ्रीजमध्ये तो भाजीपाला ठेवून देईल. आता मात्र माझं बरंचसं काम कमी झालेलं आहे. भाजीपाला मी छान इथे व्यवस्थित निवडून ठेवला आहे, नीटनेटका करून ठेवला आहे. फक्त लाईट आली एकदा की तो मी पटकन फ्रीजमध्ये ठेवून देते आणि माझं काम मग इथं सोपं होईल.
इथे आहे ना माझ्या भाज्या वगैरे छान अशा निवडून वगैरे झाल्या आणि त्या छान वेगवेगळ्या करून मी डब्यांमध्ये व्यवस्थित ठेवून दिल्या. आणि मुलं जे टिफिन वगैरे घेऊन आले होते स्कूलमधून तर ते म्हटलं फटक्यात घासून घ्यावात एकदा. आणि त्याच्यासोबतच आहे ना तर जेवणाचे पण थोडीशी भांडे राहिलेली होती तर ती पण मी पटकन इथे घासून घेते. आणि घासून झाल्याच्यानंतर काय होतं ना, टिफिन वगैरे आपण जर आल्या आल्यात जर साफ करून ठेवले ना तर ते पटकन सकाळी आपल्याला भेटतात. कधीतरी पहा एखादा दिवस जर टिफिन तसाच टिफिन बॅगमध्ये राहिला ना तर दुसऱ्या दिवशी आहे ना तर आपल्याला तो घासायचा, परत शाळेची सगळी घाई असते आणि त्यात तो टिफिन वगैरे घासायचा म्हटल्यावर आहे ना तर आपला वेळ जातो आणि आपली सकाळच्या कामाची खूप चिडचिड होऊन जाते. तर दुपारच्या वेळेत आहे ना तर अशी छोटी-मोठी जी कामं असतात ना ती मी पटापट करण्याचा माझा इथं प्रयत्न असतो आणि ती काम आहेत ना तर मी पटपट पटपट करून घेत असते. आणि मुलांचं देखील व्यवस्थित मग शाळेची तयारी करून देता येते. नाहीतर आहे ना मुलांची चिडचिड होऊन जाते, आपलीही चिडचिड होऊन जाते आणि सकाळीचा आहे ना सगळा गोंधळच गोंधळ उडून जातो. म्हणून अशी दुपारची छोटी-मोठी कामं असतात ना तर एक 10 ते 15 मिनिटांमध्ये आहेत ना तर ही छोटी-छोटी कामं आपण करून घ्यायची. आणि इथे आहे ना छान असा भाजीपाला निवडून ठेवलेला तसाच आहे, अजून काही लाईट वगैरे काही आलेली नव्हती आणि मी तर तो असा डब्यांमध्ये छान असा भरून ठेवलेला आहे. आणि मग आता चला मग लगेचच काय करते, भाजीपाला तसाच ठेवून देते आणि जी आपली 4-5 वाजता जे अंगण वगैरे आपल्याला झाडून घेण्याची सवय लागलेली असते ना तर ते मी इथे झाडून घेतलं. आणि छान असा भाजीपाला आणलेले आहे यांनी सकाळी, काही फळं देखील आणलेले आहे, मोड आलेले कडधान्य. जेवणामध्ये जर ह्या सगळ्या जर गोष्टी असल्या ना, मोड आलेले कडधान्य वगैरे, तर ह्या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या असतात, आपल्या शरीराला पौष्टिक असतात. आणि मग मी म्हटलं होतं आज छान यांनी पुदिना वगैरे आणलेला होता ना तर गाजर बीट होतं, उद्यापासून छान असा बीट गाजर आणि पुदिना वगैरे टाकून छान असा ज्यूस घ्यावात. आणि उद्यापासून आता हे परत मी चालू करते. तसा तर मी नेहमी घेत असते, पण आठवड्यातून एक दोनदा तरी आपण अशा प्रकारचा ज्यूस घेतला पाहिजे. आता तो उद्या मी नक्की करणार आणि घेणार. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबर करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.